ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूर संस्थेच्या अर्जुनवाड शाखेचं उद्घाटन. जयसिंगपूर येथील कर्मवीर मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीच्या पस्तीसाव्या शाखेचा शुभारंभ महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे संचालक आणि कर्मवीर मल्टीस्टेट संस्थेचे विद्यमान चेअरमन सागर चौगुले यांच्या हस्ते व दक्षिण भारत जैन सभेचे सह खजिनदार अरविंद मजलेकर व वीर सेवा दलाचे कार्यवाहक अजित भंडे यांची प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला.
संस्थेचे चेअरमन सागर चौगले यांनी संस्थेकडे असलेल्या आकर्षक व्याजाच्या ठेव योजना व अत्यल्प व्याजदराच्या कर्ज योजनांचा लाभ अर्जुनवाड परिसरातील सभासद व ग्राहकांनी घ्यावा असे आवाहन केलं. यावेळी संचालक भरत गाट, दक्षिण भारत जैन सभेचे उपाध्यक्ष भूपाल गिरमल, वीर सेवा दलाचे कार्यवाह अजितकुमार भंडे, अर्जुनवाडचे माजी सरपंच विकास पाटील यांनी यावेळी मनोगत व्यक्त केलं. स्वागत व्हाईस चेअरमन श्री यांनी केलं. यावेळी माजी सरपंच स्वाती कोळी, दत्त कारखान्याचे संचालक प्रमोद पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष विशाल अकिवाटे, विकास पाटील, अमोल चौगले यांच्यासह अर्जुनवाड परिसरातील सभासद, ग्राहक, हितचिंतक बहुसंख्येने उपस्थित होते. तसेच संस्थेचे संचालक आदिनाथ किनिंगे, सुकुमार पाटील, अनिल भोकरे, कुमार पाटील, भाऊसो पाटील, रावसो पाटील, प्राध्यापक आप्पा भगाटे, राजेंद्र नांदणे, अमोल पाटील, अनिल गडकरी, पंकज एव्हाळे, उर्मिला उपाध्ये, सल्लागार राकेश निल्ले आदी उपस्थित होते. आभार संचालक रमेश पाटील यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.